हुपरी इथल्या सिद्धार्थनगरमधील सुरेश कांबळे यांचं घर फोडून सुमारे 27,50,000 रुपये लंपास केले होते. भर वस्तीत चोरी झाल्यामुळं हुपरी परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान या प्रकरणी हुपरी पोलिसांनी गतीनं तपास करत चोरीचा छडा लावला. तक्रारदार सुरेश कांबळे यांच्या नात्यातील 19 वर्षीय पृथ्वीराज परशुराम जाधव यानंच ही घरफोडी केल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्याकडून सुमारे 28,20,000चा मुद्देमाल जप्त केलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या सिद्धार्थनगरमधील सुरेश सुदाम कांबळे घरी कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. या दरम्यान अज्ञातानं त्यांच्या घरात प्रवेश करून 28 ऑगस्ट रोजी मध्यरात्री चोरट्यांनी तिजोरीत ठेवलेले सुमारे 27,50,000 रुपये लंपास केले होते. मात्र घराचं आणि तिजोरीचं कुलूप व्यवस्थित असल्यानं कांबळे यांना चोरीबाबत माहिती नव्हती. बाहेर गावाहून घरी परतल्यानंतर सोमवारी मुलीचं शालेय साहित्य तिजोरीत शोधताना सुरेश कांबळे यांना डब्यातील पैसे लंपास झाल्याचं आढळलं. त्यावर त्यांनी तात्काळ हुपरी पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा करून श्वान पथकाला पाचारण केलं असता श्वान घरातच घुटमळलं होतं. दरम्यान हुपरी पोलिसांनी घरफोडीचा गतीनं तपास केला. त्यावेळी गोपनीय माहितीच्या आधारे सुरेश कांबळे यांच्या तळंदगे फाटा इथं राहणाऱ्या मेहुणीचा मुलगा पृथ्वीराज जाधव याच्यावर संशय आला. पोलिसांनी पृथ्वीराजला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं घरफोडी केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून रोख 27,50,000 रुपये आणि दुचाकी असा 28,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या घरफोडीचा तपास पोलीस निरीक्षक NI Chaukhande, police उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, युवराज कांबळे, प्रकाश मांडवकर, एकनाथ भांगरे, उदय कांबळे, संदेश शेटे, दर्शन धुळे, साताप्पा चव्हाण, सीमा मगदूम, प्रकाश बावडेकर, गणेश नलोडे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केला.